तर तुमच्या खाजगी स कारखान्यामध्ये सुद्धा माळेगाव एवढाच भाव देऊन शेतकरी सेवा करावी अशा प्रकारची आव्हान या ठिकाणी.
खरं तर काका, या म- ही जी काही मतमोजणी आहे तीस तासापेक्षा अधिक काळ चालली, यामध्ये तुम्ही आक्षेप घेतला होता. जे काही कर्मचारी होते या कर्मचाऱ्यांना कुठेतरी शारीरिक आणि मानसिक ताण येत असल्याचं कारण देत ही मतमोजणी पुढे ढकलावी असं देखील तुम्ही सांगितलं होतं. मात्र असं असताना असं झालं नाही. मग या सगळ्याचा परिणाम कुठेतरी या निकालावर झाला का असं वाटतंय तुम्हाला?
दोन गोष्टी आहेत. खऱ्या अर्थानं माणसाला माणसासारखं वागवावं ही जी काही भूमिका आहे तर त्या भूमिकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये वीस एकवीस तासाचं काम निकालाच्या पार्श्वभूमीवर पहिलाच टप्पा पूर्ण करण्यात गेला. आणि त्यावेळेला आम्ही बघितलं तिथला असलेला कर्मचारी, तिथले असलेले अधिकारी, तिथल्या असलेले शिपायापासूनची सगळी यंत्रणा यांचा पूर्ण संयम सुटलेला होता. त्यांना प्रचंड ताण येत होता आणि तो ताण येऊन आपल्याला लेबर ॲक्ट सांगतो आठ तासापेक्षा जादा काम करता येत नाही, त्याच्यामध्ये त्याला अधिकच्या चार तासापेक्षा होऊ शकत नाही. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून माणसाची बुद्धी थांबते ज्यावेळी वीस वीस तास काम करताना, त्यावेळेला किमान मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही ती मागणी केली. आणि त्या मागणीमध्ये काय मागितलं, फक्त आठ तासाचा अवधी विश्रांती द्या. सगळ्या गोष्टी पहाटे पाचला वाजेपर्यंत हे चाललं होतं, चार वाजेपर्यंत, आणि पहिली फेरी म्हणून ती मागित मागणी केली. पण त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांच्या उमेदवारांनी तात्काळ मोजणी चालू करा अशा प्रकारची हे केलं. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, निवडणूक कायदा साठ या नियमानुसार आर ओला तीन निवडणूक थांबवता येते आणि त्यांची परिस्थिती मनस्थिती ती नव्हती. मतमोजणीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की मतमोजणी करताना तो सुद्धा कर्मचारी बिचारा शासकीय कर्मचारी असेल, इतर कोणी असेल, त्याला सुद्धा ते काम अवघड झालं होतं. आजही आज दिवसभर त्यांचे चेहरे बघितले आम्ही, परंतु याच्यामध्ये सुद्धा दबावतंत्र वापरलं गेलं. माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्यानं पुढं निवडणूक मतमोजणी करावी लागते, पण सहकारातल्या निवडणुकीमध्ये नाशिक येथील.